नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, हिंदू धर्मात पूजाविधींना विशेष महत्त्व आहे, परंतु पूजा करताना त्याचे नियम लक्षात ठेवलेच पाहिजे, तरच पूजा पूर्ण मानली जाते. जाणून बुजून किंवा नकळत लोक पूजेदरम्यान अनेक चुका करतात, त्यामुळे पूजेचं पूर्ण फळ मिळत नाही आणि पूजा अपूर्ण राहते. चुकीच्या पद्धतीने आणि नियमाने पूजा केल्याने अशुभ घटनासुद्धा आपल्या घरामध्ये घडू लागतात. त्यामुळे देवपूजा करताना नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. त्यामुळे पूजेसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. शास्त्रानुसार उभे राहून पूजा करणे योग्य मानले जात नाही. अशा प्रकारे पूजा केल्याने कोणतेही फळ आपल्या पदरात पडत नाही. म्हणूनच पूजा करताना जमिनीवर बसून पूजा केली पाहिजे. पण जमिनीवर बसताना सुद्धा आपण आसनाचा वापर केला पाहिजे, कारण बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते. म्हणून आसन घेतल्याशिवाय कधीही पूजा करू नये. कितीही गडबड असेल तर आपण आसन घेतल्याशिवाय पूजा करू नका. आपण किती मनोभावी पूजा करतो, देवांचा मंत्रजाप करतो, देवांची पूजा फार मनातून करतो, पण आसन घेत नाही तर पूजेचं फळ आपल्या पदरात पडत नाही. म्हणून पूजा करताना नेहमी आसनाचा वापर केला पाहिजे. स्त्री असो किंवा पुरुष असो, पूजा करताना नेहमी डोके झाकले पाहिजे. स्त्रियांनी डोक्यावर पदर किंवा ओढणी झाकूनच पूजा केली पाहिजे, कारण अशा प्रकारे जर डोक्यावर काहीच न घेता पूजा केल्यास आपणास लाभ मिळत नाही आणि आपले पुण्य आकाशात निघून जाते. म्हणूनच पूजा करताना नेहमी आपल्या डोक्यावर काहीतरी घेतलं पाहिजे. धार्मिक मान्यतेनुसार आपण ज्या ठिकाणी पूजा करतो त्या ठिकाणी आपल्यापेक्षा देवाचं आसन उंच असावं. जर आपण खुर्चीवर बसून किंवा टेबलवर बसून पूजा करत आहात आणि आपली उंची देवापेक्षा जास्त होत आहे तर आपणास पूजेचं कुठलंही फळ लाभत नाही. कितीही मनोभावे पूजा करा पण आपणास देवपूजेचं फळ मिळत नाही, कारण आपल्या आसनापेक्षा देवाचं आसन नेहमी उंच असावं. आपण देवापेक्षा मोठे नाही, म्हणून देवाच्या समोर आपण उंच स्थितीत बसणे बरोबर नाही. देवाचं आसन आपल्यापेक्षा उंच असावं. पूजा करताना नेहमी पूर्व दिशेला मुख करून बसलं पाहिजे. आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा व डाव्या हाताला तुपाचा दिवा लावला पाहिजे. आणि तर मंडळी, उपासना ही अशी असते जी आपल्याला काही काळासाठी या सांसारिक भ्रमातून काढून टाकते आणि आपल्याला अशा आध्यात्मिक जगात आणत असते जिथे आपल्याला शांती, सौंदर्य आणि पवित्रता वाटते. त्यामुळे पूजा करताना नियम आणि शुद्धता लक्षात ठेवणे गरजेचे आहे. म्हणूनच पूजा करताना आपले शरीर आणि मन शुद्ध असणे गरजेचं आहे. पूजा करताना आपलं मन एकाग्र असणे सुद्धा गरजेचे आहे.
पूजा करत आहात आणि डोक्यामध्ये अनेक प्रकारचे विचार येत आहेत तर अशा प्रकारे पूजेचं फळ मिळणार नाही. म्हणून पूजा करताना नेहमी एकाग्र चित्तेने न बोलता मौन राहून पूजा करावी. पूजा करताना काही स्त्रिया बोलत बोलत पूजा करतात, हे सुद्धा योग्य नाही. पूजा करताना एकाग्र मनाने पूजा केलात तर त्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्या पदरात पडेल. तर मंडळी, देवपूजेमध्ये सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे देवांना एकाच पात्रात आंघोळ घालू नका. काही स्त्रिया काय करतात की एका भांड्यात सर्व देव काढतात आणि त्यामध्येच त्यांना आंघोळ घालतात. म्हणजे एका देवाचं पाणी दुसऱ्या देवाच्या अंगावर पडत असतं. मग हा खूप मोठा वास्तुदोष आहे. यामुळे घरात अनेक अडचणी येऊ शकतात. म्हणूनच देवपूजा करताना एका देवाचं पाणी दुसऱ्या देवाच्या अंगावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. तर मंडळी, आपण आंघोळ करताना संपूर्ण घरातील लोक एकाच बादलीत आंघोळ करतो का? मग देवांना असं का करता? देव खूप पवित्र आहेत, मग त्यांना एकाच पात्रात आंघोळ घालायची का? तर अशी चूक चुकूनही करू नका. एका देवाचं पाणी दुसऱ्या देवाच्या अंगावर पडत आहे हे कितपत योग्य आहे? हे आपणास पटण्यासारखे आहे का? म्हणून एका पात्रामध्ये संपूर्ण देव काढून घ्यावेत. त्यानंतर एक दुसरे पात्र घ्यावे. त्या पात्रात उजव्या हातात देवाची मूर्ती घ्यावी आणि डाव्या हाताने पाणी अर्पण करावे. एक एक देव घेऊन आपणास देवांना आंघोळ घालायची आहे. म्हणजे एका देवाचं पाणी दुसऱ्या देवावर जाणार नाही. अशाच प्रकारे सर्व देवी देवतांना आपण आंघोळ घालायची आहे. त्याचबरोबर देवांना पुसण्यासाठी एक स्वच्छ कपडा ठेवा आणि त्या कपड्याने देव स्वच्छ पुसून घ्यावे. जो कपडा आपण देव पुसण्यासाठी वापरत आहोत तो कपडा इतर कोणत्याही कामासाठी वापरू नये. आता देवांना आंघोळ घातलेलं पाणी बऱ्याच स्त्रिया तुळशीला घालतात, पण ही खूप मोठी चूक आहे. ही पण खूप मोठी चूक आहे. हे पण योग्य नाही. वास्तुशास्त्रानुसार तुळशी माता अत्यंत पवित्र आहे. ती विष्णुप्रिय आहे आणि साक्षात लक्ष्मीचे स्वरूप आहे. अशा पवित्र मातेला आपण देवांच्या आंघोळीचं पाणी घालायचं का? हे योग्य नाही. म्हणून आपण हे पाणी दुसऱ्या कुठल्याही झाडाला घालू शकता, पण तुळशीच्या झाडाला घालू नका. काही घरात तर असं दिसून आलेलं आहे की बऱ्याच स्त्रिया देवांना आंघोळ घातलेलं पाणी बेसिंगला टाकून देतात. म्हणजे आपण धुनी भांडी करतो त्या जागी टाकून देतात. हे योग्य नाही. हा खूप मोठा दोष आहे. त्यामुळे आपल्या घरात अनेक अडचणी येऊ शकतात. आपल्या घरात संकट येऊ शकतं. म्हणून अशी चूक कृपया करू नका. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल, तुम्हाला प्रत्येक वेळी खाली येणे शक्य नसेल तर हे पाणी गोळा करून एका बॉटलमध्ये भरून तुम्ही ते पाणी नंतर खाली गेल्यानंतर कुठल्याही झाडाला टाकून द्यावे, पण असे बेसिंगला पाणी चुकूनही टाकू नका. जिथे आपलं जेवलेलं खरकटं पडतं अशा जागी देवांचं पाणी घातल्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतात. अशी चूक कृपया महिलांनो करू नका. या चुकीची शिक्षा आपणास खूप भयंकर भोगावी लागेल, याची आपण कल्पनासुद्धा केलेली नसते.
देवपूजेचे नियम काही मोठे नसतात, साधे सोपेच असतात, पण त्याचं पालन करणं फार गरजेचं आहे. देवपूजा झाल्यानंतर देवांची आरती केलीच पाहिजे. आरती केल्याशिवाय पूजा परिपूर्ण मानली जात नाही, कारण आपण देवपूजा करतो त्यावेळी आपलं लक्ष कुठंतरी कधीतरी विचलित होतं, मनात अनेक विचार येऊ लागतात किंवा पूजेमध्ये एखादी गोष्ट राहून जाते, घाई गडबडीमध्ये एखादी गोष्ट राहून जाते, तर आरती केल्यामुळे ती उणीव भरून निघत असते. म्हणून देवपूजेमध्ये एखादी गोष्ट अनावधानाने राहून गेली तर आरती केल्यामुळे ती उणीव भरून निघते. देवांची आरती तुम्ही कापुराने करा, तुपाच्या आरतीने करा किंवा तेलाच्या आरतीने करा, आरती कशानेही करा, पण आरती मात्र केली पाहिजे. आता आरती कोणत्या देवाची म्हटली पाहिजे? तुम्हाला जी आरती येते ती आरती म्हणा, गणपतीची म्हणा, महादेवाची म्हणा, विठ्ठल रखुमाईची म्हणा किंवा देवीची म्हणा, कुठल्याही देवी देवताची आरती आपण म्हणू शकता, पण आरती मात्र म्हटली पाहिजे. आरती झाल्यानंतर दोन्ही गुडघे टेकून नमस्कार करावा, देवांना नतमस्तक व्हावं. असं केल्यामुळे पूजेचे पूर्ण फळ आपल्या पदरात पडेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा झाल्यानंतर लगेचच हातपाय तोंड धुवू नये. त्याचबरोबर पूजा झाल्यानंतर बेडवर सुद्धा बसू नये किंवा पूजा झाल्यावर लगेचच आपले कपडे बदलू नये. असं केल्यामुळे पूजेचं पूर्ण फळ आपणास मिळत नाही, कारण आपण देवपूजा करतो, देवासमोर मंत्रजाप करतो, देवांची आराधना करतो, अशा वेळी आपल्यावर देवांचा प्रभाव असतो, सूक्ष्म प्रमाणात आपल्यावर देवाचा आशीर्वाद असतो. ज्या कपड्यावर आपण देवांची पूजा केलेली आहे ते कपडे बदलल्यामुळे देवांचा प्रभाव आपल्यावर राहत नाही आणि हातपाय धुतल्यामुळे देवांचे तेज जे आपल्यावर पूजा करताना पडलेले असते ते तेज धुवून जाते. म्हणून देवपूजा झाल्यानंतर हातपाय तोंड धुवू नका, त्याचबरोबर कपडेसुद्धा बदलू नका. तर मंडळी, देवपूजा झाल्यानंतर आरती करावी. आरती केल्यानंतर लगेचच देवांना नैवेद्य दाखवावा. ज्या घरात देवांना नैवेद्य दाखवला जात नाही त्या घरातील लोकांना अन्नधान्य बरकत जात नाही, अन्नपूर्णा माता त्या घराला शाप देते. म्हणून देवपूजा झाल्यानंतर लगेचच नैवेद्य दाखवला पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.